बाळासाहेब, हे तुमचं ठाणं आहे ना? बाळासाहेब, हे तुमचं ठाणं आहे. दिघे साहेब, हे तुमचं ठाणं आहे. बाळासाहेब, हे ठाणं आहे, ठाणं. इथे सुद्धा गाढवांचा नांगर फिरला गेलेला आहे. इथे सुद्धा या म्लेच्छांनी हैदोस घातलेला आहे. मासाहेब, अरे हा ठाकरेंचा सैनिक पेटला ना, भल्या भल्यांचे भोपळे फोडतो आम्ही. या आमच्या वाघांच्या पाठीशी ठाम उभे राहा. मशाल, तुतारी, इंजिन कर कचून असं दाबा की दिल्ली शूरांच्या कांठळ्या उठल्या पाहिजेत आणि कळलं पाहिजे महाराष्ट्रात चालतो तो फक्त ब्रँड ठाकरे. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिव शंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. ज्यावेळेस हा भगवा झेंडा फडकताना दिसतो ना, होय, आम्हाला एक शाश्वती मिळते आहे. मराठी माणसाचं साम्राज्य या ठाण्यामध्ये आजही आहे, पुढेही राहील. जोवर चंद्र सूर्य तारे आहेत तोवर मराठी माणसाचं हे साम्राज्य अबाधित राहील. जोवर हा भगवा निष्ठेने डौलाने फडकतोय, पहा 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 ते दोन भगवे, पहा पहा ते दोन भगवे कसे सुरात सूर मिसळून फडकतायत आणि सांगतायत साहेबांना, साहेब ही ठाणे नगरी, ही तुमची ठाणे नगरी आजही निष्ठावंत आहे, उद्याही राहील आणि भविष्यातही राहील. इथे गद्दारीला स्थान नाही. गद्दार आम्ही अंगावर नाही, आम्ही शिंगावर घेतो. साहेब, बाळासाहेब, हे तुमचं ठाणं आहे ना? बाळासाहेब, हे तुमचं ठाणं आहे. दिघे साहेब, हे तुमचं ठाणं आहे. इथे ऐऱ्या गैऱ्याला स्थान नाही, इथे ऐऱ्या गैऱ्याला स्थान मिळू शकत नाही. छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारे तुम्ही आम्ही मावळे आहोत. बाबासाहेबांच्या विचारांवर, बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारे तुम्ही आम्ही मावळे आहोत. या राष्ट्राच्या संरक्षणासाठी, या महान राष्ट्राच्या संरक्षणासाठी, माझ्या मराठीच्या अस्मितेसाठी, माझ्या मराठीच्या स्वाभिमानासाठी बाळासाहेब तुमच्या विचारांवर चालणारा हा ठाकरेंचा सैनिक जोपर्यंत आहे तोपर्यंत कुणाची माय व्याली नाही. असो, आज मा जिजाऊ साहेबांची तारखेप्रमाणे जयंती आहे. मा जिजाऊ होणं सोपं नाहीये. जगत जननी मा जिजाऊ साहेबांची आज जयंती. आपल्या वडिलांची, आपल्या भावाची हत्या भर दरबारात पाहिली.
थोरल्या संभाजी राजेंची आपल्या पुत्राची हत्या त्या अफजलाच्या हातून होताना पाहिली. आपल्या पतीला शहाजी राजांना हातात बेड्या ठोकलेल्या पाहिल्या. तरीही ती जगज्जननी बालशिवरायांना काय म्हणते माहितीये? राजा, या महाराष्ट्रामध्ये ते प्रभू श्रीरामांचं राज्य तुम्हाला घेऊन यायचंय, या म्लेच्छांना यांचं मर्दन करायचंय आणि रघुकुलाचं ते राज्य घेऊन यायचंय. मा जिजाऊ होणं सोपं नाही, तुम्हा सर्वांना माहीत असायला हवं. ज्या वेळेस विजापुराहून मा जिजाऊ बाल शिवरायांना घेऊन आल्या होत्या त्यावेळेस पुण्यामध्ये येताना राजा म्हणतायत, बाल शिवराय म्हणतायत, मा मा हे का ते पुणे? इथे तर मंदिर दिसत नाही, इथे गाय वासरं दिसत नाही, इथे सवंगडी दिसत नाही, इथे माणसं दिसत नाही, इथे दिसते ती फक्त पुण्याच्या वेशीवर गाडलेली ती पहार, पुण्याची गाढवाने नांगरलेली ती जमीन. गाढवाने नांगरणं काय असतं माहितीये तुम्हाला? बघा त्या काळाचा ह्या काळाशी कसा संबंध लागतो बघा. पुण्याची नांगरलेली, गाढवाने नांगरलेली ती जमीन, याचा अर्थ जमीन अपवित्र झाली होती. पुणेकरांना विश्वास राहिला नव्हता. तो मिया अमीन नावाचा एक जल्लाद म्हणतो कसा, आओ जो भी पुणे में आएगा उसके हाथ कलम कर दिए जाएंगे. त्या जमिनीवर मासाहेबांनी सोन्याचा नांगर फिरवला, ते पुणे होतं. मासाहेब हे ठाणं आहे, ठाणं. इथे सुद्धा गाढवांचा नांगर फिरला गेलेला आहे. इथे सुद्धा या म्लेच्छांनी हैदोस घातलेला आहे. मासाहेब या ठाण्यामध्ये मासाहेब, मा जिजाऊ साहेब तुमची गरज आहे. आम्ही सारे तुमच्या विचारांवर चालणारे मावळे, हे ठाकरेंचे सैनिक, हे शिवसैनिक, हे महाराष्ट्र सैनिक, हे सारे तुमच्या विचारांवर चालणार आहेत. आणि या ठाण्यामध्ये पुन्हा सोन्याचा नांगर फिरवायचा आहे. या ठाण्याला भ्रष्टाचारातून मुक्त करायचंय. नशेच्या आहारी जातंय माझं ठाणं, हे सुसंस्कृत ठाणं आहे? अजिबात नाही. मला खरं तर या ठिकाणी तुम्हा सर्वांसमोर बसून हे सगळं सांगायचं नव्हतं. तुम्हा सर्वांना या समस्या चांगल्याच माहिती आहेत. ठाण्यात काय घडतंय, ठाण्यातले डान्स बार, ठाण्यातले हुक्का पार्लर, ठाण्यातल्या ड्रग्ज समस्या, हे आपण आपल्या भविष्यातल्या पिढ्यांना देऊ करतोय. धर्मवीर दिघे साहेबांच्या नजरेतलं हे ठाणं तुम्हाला अपेक्षित आहे.
माफ करा, हे असलं ठाणं आम्हाला पाहायचं नाही. असंच जर असेल ना, त्या काळात पुण्यामध्ये जशी लोक सोडून गेली तसं या काळात ठाणं लोक सोडून जातील, म्हणतील हे ठाणं आम्हाला नको. आज आज एका पत्रकार परिषदेमध्ये ठाण्यातला एक लोकप्रतिनिधी आम्हाला म्हणतो, तुमचा भोपळा फुटणार नाही. त्यांना या व्यासपीठावरून सांगतो, तुम्हा सर्वांच्या साक्षीने सांगतो, भोपळा, अरे हा ठाकरेंचा सैनिक पेटला ना, भल्या भल्यांचे भोपळे फोडतो आम्ही. हा ठाकरेंचा सैनिक ज्या दिवशी पेटेल, महापालिकेत तुमचा माणूस औषधाला शिल्लक राहणार नाही. ही ताकद आहे ठाकरेंची. आपण महाराष्ट्र गीत गातो, महाराष्ट्र गीतात लिहिलंय, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे झेलती खेळती खेळ जीव घेणी. अरे दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, पण देश गौरवासाठी झिजला. आणि दिल्लीचेही तख्त राखितो तो महाराष्ट्र माझा. हा महाराष्ट्र कधी कुणासमोर झुकू शकत नाही, हा महाराष्ट्र कधी कुणासमोर वाकू शकत नाही. आणि आजच्या घडीला या महाराष्ट्राची शान आहे ठाकरे. मी तुम्हा सर्वांना आव्हान करतोय, इथून आव्हान करतोय, या व्यासपीठावर बसलेले आपले हे सारे वाघ पहा, आम्ही खिशाने गरीब आहोत, आम्ही खिशाने कमजोर आहोत. ठाणेकरांनो, आम्ही खिशाने कमजोर आहोत, पण आम्ही तत्व आणि निष्ठेच्या तराजूत आम्हाला तोला. ठाणेकरांनो, आम्हाला विकत घ्यायला यांच्या सात पिढ्या खाली याव्या लागतील. ठाणेकरांनो, तुम्हाला आव्हान करतोय, आमचा भोपळा फुटणार नाही म्हणतात हे. हे ठरवणारे हे कोण? हे ठरवणारे हे कोण? ठाणेकरांनो, तुम्ही सांगावं. करता करविता तो भगवंत. त्या भगवंताच्या पुढे गेलात का तुम्ही? ठाणेकरांनो, करता करविता तो मायबाप जनता, तुमच्या हातात आम्ही हा निर्णय सोडलाय. या आमच्या वाघांच्या पाठीशी ठाम उभे राहा. मशाल, तुतारी, इंजिन कर कचून असं दाबा की दिल्ली शूरांच्या कांठळ्या उठल्या पाहिजेत आणि कळलं पाहिजे महाराष्ट्रात चालतो तो फक्त ब्रँड ठाकरे. एवढंच बोलतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे आवाज कुणाचा? एकच ब्रँड, एकच ब्रँड. सप्रेम जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.